मी केदार बारोळे, मी पत्रकार म्हणून आळेफाट्यावरती काम पाहतो. आज आयुब शेख साहेबांचं आम्ही एकच काम करत असल्यामुळं, सामाजिक कार्यामध्ये असल्यामुळं त्यांचं हे कार्य पाहिलं का त्यांनी आज काल जी काही त्यांना पिल्लं सापडली का जी आईविना आहेत, त्यातली मला वाटतं 2 काहीतरी मेली होती, जी काही उरलेली 9 पिल्लं आहेत त्यांना त्यांनी अतिशय योग्य ठिकाणी ठेवलेलं आहे. परंतु त्यांची विल्हेवाट लावली पाहिजे, कारण ही पिल्लं आहेत ही नुकतीच आईपासून दूर गेलेली आहेत. आपल्या घरात देखील लहान बाळ असेल आणि ते जर आईपासून दूर गेलं तर आपण त्याला सोडणार नाही आहे. तर ही ज्यांनी कोणी सोडली असेल त्याचा धर्म त्याच्याजवळ असेल, परंतु माझं जनतेला आव्हान आहे तर मी आज 2 पिल्लं घेऊन चाललो आहे, तशीच ती काय उरलेली पिल्लं आहेत त्यांना एक मायेची ऊब तुमच्याकडून मिळावी. कारण इंग्लिश कुत्रा असेल तर कुणी पाळणारच आहे. मला काय त्यातलं एवढं कळत नाही, इंग्लिश आहे का लॅब आहे, कोणताही असू द्या, पण याला नेऊन सांभाळणं एक आपलं कर्तव्य आहे, एक माणूस म्हणून एक कर्तव्य आपल्याला आज बजावायचं आहे. आणि त्याच पद्धतीत सगळ्या जनतेला आव्हान आहे का ही जी काही उरलेली पिल्लं आहेत 7 पिल्लं, ती देखील घेऊन जा आणि त्याचं संगोपन करावं. महेश थोरात आणि आयुब साहेब शेख यांनी जे काही हे कार्य केलं या कार्याला खरं तर सॅल्यूट आहे, कारण या पिल्लांना काहीही समजत नाही आहे. त्यांनी मी त्यांचा व्हिडिओ पाहिला आहे तर त्यांनी हाताने अगदी आपण लहान मुलाला जसं घास भरवतो त्याच पद्धतीत त्यांनी काल त्या पिल्लांना दूध पाजले आणि कालपासून त्यांना एक नव्याने जगण्याची उमेद त्यांच्या मनामध्ये निर्माण केली. खरं तर या दोघांच्या या कार्याला माझा त्याचप्रमाणे असणाऱ्या आमच्या आळेफाटा परिसरातील ग्रामस्थांकडून सॅल्यूट.